त्यांच्याशी काय बोलणं झालं का? तुम्ही काय अ, माहिती दिली आहे का त्यांना या संदर्भात?
मी घटना झाल्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांशी संपर्क केला. त्यानंतर मी ही सगळी घटना घडताना पुण्यात होतो. एका सा सार्वजनिक जो काही पी एम आर डीच्या कार्यक्रमात मी त्यांच्याबरोबर होतो. त्यांनी पोलीस प्रशासनाकडून माझ्याकडून सगळी माहिती घेतलेली आहे आणि त्यांच्या नेहमीच्या कार्यपद्धतीप्रमाणे त्यांनी जो काही चुकला असेल त्याच्या विरोधात कारवाई करावी आणि लोकांना सुरक्षितता द्यावी आणि निरपराध कोणत्याही व्यक्तीविरुद्ध कारवाई होऊ नये अशा प्रकारच्या स्पष्ट सूचना केलेल्या आहेत.
आपण घटनास्थळी अ, भेट दिली आहेत का किंवा कशा पद्धतीने भेट दिली, काय?
मी काल पोलीस स्टेशनला जाऊन त्या ठिकाणी जे काही त्या गावातील प्रमुख मंडळी या सगळ्या घटनेसंदर्भात उपस्थित होती त्यांच्याशी संवाद केलेला आहे. काय घडले समजून घेतले, सगळे फोटोग्राफ्स आले, कुठं कुठं काय काय घटना घडल्या ग्रामस्थांकडून समजून घेतले. त्यात सगळ्या प्रकारचे, सगळ्या समाजाचे, सगळ्या घटकाचे लोक होते. पोलिसांच्याकडून समजून घेतले, ग्रामस्थांच्याकडून समजून घेतले, पदाधिकाऱ्यांच्याकडून समजून घेतले, सगळ्या पक्षाच्या मंडळींच्याकडून समजून घेतले आणि सगळ्या घटनेचा त्या ठिकाणी मी जरी समजून त्यावेळी घेतलं असलं तरी मागची जवळपास प्रत्येक दिवशी जवळपास यवतमध्ये मी रोज आहे. त्यामुळे आता जे काही बाहेरून लोक बोलतात त्याच्यापेक्षा यवतची स्थानिक माहिती मला थोडी जास्त आहे आणि मी काल घटना घडल्यानंतर प्रत्यक्ष समजून घेणं माझं कर्तव्य ते केलेलंच आहे. परंतु दर तासाला, दर मिनिटाला त्या त्या ठिकाणी काय चाललंय त्याच्यावर नियंत्रण कसं मिळवलं पाहिजे, कुणाशी संपर्क केला पाहिजे, कुणाला शांततेचं आवाहन केलं पाहिजे, ती सगळी प्रक्रियेमध्ये मी पूर्ण वेळ त्या ठिकाणी उपलब्ध होतो, फोनवर होतो, प्रत्यक्षात.
पुढील दोन्ही समाजांची बैठक लावण्याचा काही विचार आहे का किंवा कशा पद्धतीने शांतता संयम करायचा?
तिथं चौकात बसल्यानंतर कोण कुणाचा समाजाचा हे गृहीत धरून कधीच बसत नाही. दोन दिवसामध्येच सगळं सुरळीत होईल अशी तिथली स्थिती आहे. त्यामुळे आवश्यक त्या बैठका आम्ही मागच्या आठवड्यात पण घेतलेल्या आहेत. जरी सगळ्याच बैठका पोलीस स्टेशनला व्हाव्या, ग्रामपंचायतला व्हाव्या असं नाही. तिथं दैनंदिन कामकाज करताना मी या भागामध्ये शेतामध्ये राहून, ग्रामीण भागातून स्वतः या गावामध्ये परिसरामध्ये राहून विधानसभा सदस्य म्हणून काम करणारा कार्यकर्ता आहे. तर सगळ्यांशी माझा अतिशय चांगला संपर्क आहे. माझा माझा पक्षाशी चांगला संपर्क आहे आणि विरोधी पक्षातल्या कार्यकर्त्यांशी सुद्धा माझा अतिशय चांगला संबंध आहे. त्यामुळे हा तालुका मागे जर दहा बारा वर्ष पाहिलं तर अतिशय शांततापूर्ण वातावरणामध्ये आहे. एकेकाळी प्रचंड वाळू माफियांनी या भागामध्ये हैदोस घातला होता. सगळ्या परिस्थितीवर आम्ही नियंत्रण मिळवले. सामाजिक सलोखा चांगला आहे आणि सगळ्या परिस्थितीमध्ये अतिशय चांगलं सामाजिक वातावरण मागच्या काही वर्षामध्ये आम्ही जे तयार केलेलं आहे त्याच्यामध्ये अडथळा आला असला तरी पूर्ववत वातावरण होण्यामध्ये माझ्या मनात कुठल्याही प्रकारची शंका नाही. आवश्यक त्या बैठका घेतल्या जातील, सगळ्यांशी चर्चा केली जाईल. जात, पक्ष, अगदी गावाच्या बाहेरच्याही लोकांशी काही संपर्क करण्याची आवश्यकता असेल, प्रशासनाशी संपर्क करण्याची आवश्यकता असेल तो केला जाईल आणि या भागातील वातावरण शांत ठेवण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू.
दादा, तुम्ही असं म्हणता आहेत की सामाजिक सलोखा आहे, तो दिसतोय देखील, कारण ज्यांनी जे केलं ज्याच्या विरोधात तिथले त्याच समाजातली लोक म्हटले ते चुकीचं झालंय, मात्र सातत्यानं आरोप होतोय. तुम्ही जसं सांगताय की गेल्या काही दिवसापासून तणाव होता आणि सभा झाल्यानंतरच हे प्रकरण झालं असं देखील बोललं जाते आणि राजकारण यावरून पेटले. सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत, त्यांनी जी वक्तव्य केली त्याच्यावरून निशाणा साधला जातोय. कसं बघता या सगळ्याकडे?
लोकशाहीमध्ये एकमेकावर आरोप करणं आपली नेहमीची पद्धती आहे, परंतु मी परत एकदा सगळ्यांना आवाहन करतो की दौंड ही एक शांत तालुका म्हणून आहे. अतिशय चांगली शेतीची अर्थव्यवस्था, यवत एक चांगली बाजारपेठ आहे. सामाजिक सलोखा कित्येक वर्ष आम्ही ठेवलेला आहे. असे काही प्रसंग घडत असतात. कधी कधी गावात राजकारणातून सुद्धा असे प्रसंग घडण्याची अशी उदाहरणं आहेत, म्हणजे त्याला समाजाचाच अँगल द्यावा अशी स्थिती नाही. तर बाहेरच्या लोकांनी कुणीही आरोप करताना या भागातील जे काही सामाजिक स्वास्थ्य आहे हे खराब होणार नाही याची काळजी घ्यावी. माझ्या दृष्टीनं कुणी आलं तरी आम्ही सगळेजण आमचा तालुका शांत करण्यासाठी सक्षम आहोत. अपघात झालाय त्याची जाणीव सगळ्यांना झालेली आहे. तुमच्या आता मला जो प्रश्न विचारला त्यातच एक उत्तर आहे की कोणत्याही समाजाच्या कोणत्याही व्यक्तीने चुकीचं केलं तर त्याच्या स्वतःच्या समाजाच्या व्यक्तीने सुद्धा त्याच्या विरोधात पाऊल उचलायला मागं पुढं पाहिलं नाही, हा चुकीचा आहे. त्यामुळे सगळ्याच समाजाला त्रास होतो. म्हणून आरोपीच्या समाजाच्या लोकांनी सुद्धा त्या ठिकाणी त्याच्या विरोधात पावलं उचलता उचलताना मागं पुढं पाहिलं नाही. ही या भागातील संस्कृती आहे आणि ती पुढे जपण्याचा आणि नेण्याचा आमचा प्रयत्न राहील. आरोप झाले, मी त्याला फार गंभीरपणे घेत नाही.